जय शिवराय. जाधव कुटुंबाचे जेवढेही हितचिंतक आहेत, मतदार आहेत, चाहते आहेत, प्रत्येकाला मी प्रार्थना करतो की येणाऱ्या तीस तारखेला आपण रायभान जाधव विकास आघाडीचं संपर्क कार्यालय कन्नडला हिवरखेड रोडला उघडतोय. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जरूर उपस्थिती दर्शवावी, ज्यांना ज्यांना शक्य आहे. अर्थात गुढीपाडवा आहे, सण आहे, तर सगळ्यांच्याच कडे पूजा असतात, कार्यक्रम असतात, तरीही वेळात वेळ काढून प्रत्येकाला फोन करणं मला शक्य नसल्यामुळे हा व्हिडिओ मी प्रसारित करतोय. खूप लोकांची कामं अडकलेली आहेत आणि कोणी करणारं उपलब्ध नसल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच लोकांकडे सातत्याने मी आता व्हिडिओ टाकतोय. दलालांकडे जायची वेळ आलेली आहे. ही गोष्ट अशोभनीय आहे आणि याच्यावरती परिणामकारक उपाययोजना करायच्या आहेत. मी स्वतः वेळ देणार आहे आणि स्वतः कायद्यात बसून ज्या काही गोष्टी तुमच्या शक्य होतील सर्वसामान्य लोकांच्या सगळ्यांच्या, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या तुमच्या अनुषंगाने पार पाडण्याच्या संदर्भात मी माझी स्वतःची भूमिका आहे आणि मी ती घेऊन येईन. तर या कार्यालयातून ते काम चालणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी अकरा वाजता मोठ्या संख्येने प्रत्येकाने यावं अशी प्रार्थना मी प्रत्येकाला करतोय. या, आप आशीर्वाद द्या आणि पुढच्या कामाला मदत करा. माझी चिंता करू नका, मी ठणठणीत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा सज्ज आहे. धन्यवाद.